नमस्कार मंडळी, मी Nutan Chougule जाणते आणि हे आहे आपले ऑस्ट्रेलियामधील मराठी यूट्यूब चॅनल. आज 24 डिसेंबर ख्रिसमसचा पिरियड आहे आणि आम्ही ह्या पिरियडमध्ये सुट्ट्या आहेत तर आजूबाजूला फिरण्यासाठी आलो आहोत. तर आज जे आलो आहोत ते आहे ॲग्रो टुरिझमला भेट देण्यासाठी आलो आहोत. तर ॲग्रो टुरिझममध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी कन्सिडर केल्या जातात, then काय काय प्रिकॉशन्स घेतले पाहिजेत, काय काय फॅसिलिटीज असल्या पाहिजेत, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीलाच फार्मच्या आतमध्ये आल्यानंतरच माझ्या ह्या साईडला बघू शकता तुम्ही, आम्ही जे आलो आहोत ते फ्रूट पिकअपसाठी आलो आहोत आणि इथे जवळपास 7 टाईपच्या बेरीज मिळतात आणि चेरीसुद्धा मिळते. तर आज काय काय अवेलेबल आहे ते आपण आतमध्ये फार्ममध्ये जाऊन बघूयात. जेव्हा आतमध्ये आम्ही एंट्री केली तेव्हा एंट्रीलाच असा एक हा मॅप मिळाला आहे. तर बेसिकली ह्याच्यामध्ये कुठल्या टाईपच्या बेरीज आहेत आणि चेरी आणि त्याचे नंबर्स दिलेत. जसं की आता मी इथे ब्लूबेरीच्या ह्याचा आहे फार्म सेक्शनमध्ये, तर त्याच्या पुढे हा नंबर आहे. तर हे का दिलं आहे, कारण एकतर हे इतकं मोठं फार्म आहे आणि जाऊन कुठं शोधणं किंवा काही कच्चे आहेत काही पिकलेले आहेत तर नुकसान होऊ नये, कुठलेही तोडू नयेत म्हणून त्यांनी एंट्रीलाच व्यवस्थित इन्फॉर्मेशन दिली आहे. आणि माझ्या साईडला बघू शकता हे ब्लूबेरीज लिटरली असे पूर्ण घस दिसत आहेत, पण अजून पिकले नाही आहेत, थोडेफार पिकलेत. इथे वरती एक दोन पिकलेले आहेत. ॲक्च्युली सुपर मार्केटमधून घेऊन खाणं आणि हे असं एकदम तोडून खाणं, हे जे सुख आहे ना ते असं मी <laughs> वर्णन नाही करू शकत. एकदम ज्युसी आहेत. आणि आणखीन एक हे जे आहे हे मेलबर्नपासून जवळपास मला वाटतं की 350 किलोमीटर वगैरे असेल. आणि हा जो एरिया आहे किंवा हे जे गाव आहे हे समुद्रसपाटीपासून जवळपास 800 मीटरवरती उंच आहे. त्यामुळे इथलं जे वातावरण आहे ते थंड असतं आणि जे चेरीजला थंड वातावरण लागतं हे पूरक वातावरण इथं आहे. त्याच्यामुळे इथले फ्रुट्स फार ज्युसी आहेत. हे ओमकार, इथं तर किती घस आहेत. आणि मी एक ऑब्झर्व केलं, हे कम्प्लीट नाही पिकत. आता ह्या घसामधले अर्धेच पिकले, 4-5च पिकलेत, बाकीचे कच्चे आहेत. इरा बकेट दे, हे बघ
बकेट ठेव खाली.
हळू तोड. हे बघ, हे जे आहेत ना, हे गोल गोल मोठे मोठे तोडते. तर हे जे मी तर चांगलं एकदम काय म्हणतात ते आलती पालती घालून बसले. आणि काही काही असे पिकलेले घड आहेत आणि ह्या झाडांच्या मधून ही जी पाईप दिसते ही पाण्याची सोय आहे आणि त्याच्याबरोबर इथे हे जे आहे हे ठिबक सिंचन आहे. तर इथून ते खोललं की डिरेक्ट पाणी पडतं. म्हणजे मला हे आवडतं, प्रॉपर पाण्याचा यूज होतो आणि काय वॉच करत बसायची गरज नाही. टायमर ऑन केला की संपलं काम. तर ह्या आहेत ब्लूबेरीज. मी हे करून दाखवते फोडून. त्याच्यात सीड्स आहेत आतमधले. सुक इकडे इकडे बकेट घेऊन येते इकडे. मोठे मोठे घे, खाऊन पण बघ. मध्ये मध्ये गोड असतील तर घ्या. मस्त आहे ना, गोड ज्युसी आहेत ना. अंकल तू पण आता मांडी घालून आहेत काय सापडले काय? एखादा घर दाखव.
ठीक ठीक आहे, ठीक आहे.
किती सापडले? 200 ग्राम. वेचायचं राहिलं बाजूला, हे खातच बसलेत सगळे. त्याची बेरीचे झाड आहे, त्याच्यावरती फवारणी नाही केली, त्याच्यामुळे ते बघू शकता इथे हा लेडी बग म्हणतात. तर ते त्या झाडावरती तसंच आहे आणि आम्ही तोडून पण तसंच खातो. काय म्हणतात, मनसोक्त खाऊन एवढ्या चेरी काय कलेक्ट केलेत, सॉरी बेरीज कलेक्ट केलेत, ब्लूबेरीज.
2 किलो.
काय माहिती किती आहेत, जाऊन बघू आता किती होतात. चेरी कव्वा धरणं लोक चेरी चेरी करलं, चला चेरी खाव्यात. आणखीन एक मग अशी गोष्ट सांगायची राहिली, हे जे आहे हे एंट्रीला आहे आणि ह्याची म्हणजे $3 एंट्री आहे. तर तुम्हाला हे तिकीट मिळतं, जेणेकरून की <clears throat> एक तर ब्रँडिंग आणि दुसरी गोष्ट की कुणीही काही तिकीट न घेता डिरेक्ट आतमध्ये एंट्री करू नये त्यासाठी आहे. आणि हे लावून फिरायचं आहे पूर्ण. आता आमचं ब्लूबेरीचं पीक झालेलं आहे, तर आता आम्ही चाललोय चेरीसाठी. तर इथे नंबर दिलाय 70 हाफ वे, म्हणजे 70 अर्ध्यामध्ये जाऊन पुढे तुम्ही <coughs> पिकअप करू शकता. तर बघूया आता कुठल्या टाईपचे चेरीज आहेत, कारण दोन असतात मी जे पाहिले ते, एक थोडीशी रेड असते, एक डार्क चॉकलेटी असते. तर आतमध्ये जाऊन बघायचं. चला. आम्हाला एक झाड सापडले, इथे झालंय असं की पानं खूप आहेत, कोणी खाली वाकून पाहिलेलंच नाहीये. लिटरली असे पिकलेले घड आहेत. इथे पण बघा ओमकार, इकडे पण आहे. आणि तुझ्या बरोबर डोक्याच्या वरती बघ, कारण ते पानांच्या खाली लपले आहेत.
ते खाते मी.
अजून आहेत बाबा.
मस्त आहे. अजून तर खा.
घ्या ते.
ते जरा
हे ट्राय कर.
किती मोठा घड आहे वरती. घस घस, सॉरी not घड.
हे बघा बाबा, भरपूर आहे.
अरे बापरे, पण सगळेच मोठे नाहीत, मोजकेच त्यातले मोठे झालेत ना. आम्ही 5 जणांनी मिळून पोट भरून खाऊन एवढे चेरीज गोळा केले, म्हणजे अजून करू शकतो. तर आमचं आजचं बजेट एवढंच आहे, बास आहे आम्हाला. नाहीतर मग 8 दिवस फक्त चेरीचा नाश्ता करावा लागेल. तर आतापर्यंत 2 फ्रूट पिकअप झाले. आता ह्याच्यानंतर अजून एक 2 बेरीज आहेत. एक आहे ब्लॅकबेरी आणि एक आहे बॉयसन बेरी. ब्लॅकबेरी आम्ही पाहिले, बॉयसन बेरी कधी पाहिलेली नाही आहे, पहिल्यांदाच बघणार आहे. तर <clears throat> मला वाटतं त्याचा एक्सपिरियन्स मस्त होता आणि मजा आली, भरपूर खाल्ले. तर आमच्या त्या चेरी आणि ब्लूबेरी झालेल्या आहेत. तर पुढचे जे आहेत ते 2 आहेत. एक आहे ब्रॅम्बलबेरी, म्हणजेच हे ब्लॅकबेरीज आहे आणि बॉयसन बेरीज 26ला आहे. तर हे सोडून हे इथे बाकीच्या पण बेरीज आहेत. तर आपण पहिले रासबेरी बघूयात की रासबेरी म्हणजे बऱ्यापैकी ह्या एकाच फॅमिलीतल्या, त्यामुळे दिसायला बऱ्या सारख्याच असतात. तर हे रासबेरी आहे आणि इथे बघू शकता तुम्ही, हे असं लागलेलं असतं. हे जितकी लाल असते तितकी ती गोड लागते. तर मी अशी तोडते. ही अजून नाही पिकली, त्याच्यामुळे आज त्याचं फ्रूट पिकअप नाही आहे. पण मी असंच म्हटलं की बघू कसं. तर जेव्हा हे मार्केटमध्ये तेव्हा ते हे वरचं काढून हे अशी येते पॅक होऊन. आता ही थोडीशी आंबट असणार. पण ठीक आहे, इतकी आंबट नाही आहे, चांगली आहे. तर ह्याच्या पलीकडचंच हे जे आहे हे आहे बॉयसनबेरी. तर बॉयसनबेरी म्हणजे सुरुवात अगदी इथून होते, अशी कच्च्या ह्याच्यापासून. मग थोडा कलर चेंज होत असा हा असा कलर येतो. त्याच्यानंतरचा कलर बऱ्यापैकी असा लाल असतो आणि एकदम जेव्हा तयार होते तेव्हा हा कलर असा असतो. मला लहानपणी आठवतं की आमच्याकडे ह्याचं झाड होतं, तुत्तूचं झाड होतं. ते त्याला आम्ही तुत्तू म्हणतो, पण तसं त्याचं इंग्लिश नाव मलबेरीज आहे. पण ते छोटे असतात. तर त्याचाच हा मोठा बहीण भाऊ असं म्हणू शकते, मोठा आहे. आणि तोडताना थोडं प्रिकॉशन घ्यावं लागतं, ते काटे असतात, हे लागतात लिटरली. तर हे जेव्हा आपण पिकअप करतो तेव्हा ते असं होतं,
ਆ ਭਾਜੀ ਇੱਧਰ ਰਾਈ
पूर्ण अशी काळी आणि चॉकलेटी कलर मध्ये होते.
ਭਾਜੀ ਕੱਢ ਕੇ ਦਿਓ ਮੈਨੂੰ ਵੀ ਇੱਕ ਤੁਹਾਨੂੰ।
तर
ਹਾਂਜੀ।
मी खाऊन बघते. हे थोडीशी, ती पण अर्धी कच्चीच पिकली.
Tanush, here you go. Raspberry.
Good bison berry. ह्याच्या पुढचं जे आहे ते पण सेम, हे लोगन बेरीज आहेत. तर लोगन बेरीजमध्ये सगळे एकसारखेच दिसतात <laughs> आणि टेस्ट पण बऱ्यापैकी सेमच असते. पण एवढंच की जशी रासबेरी पिकल्यानंतर चॉकलेटी कलरची होते, सॉरी लाल कलरची, तशीच ही लाल कलरचीच राहते. ह्याला काळा किंवा चॉकलेटी कलर येत नाही. जे आहे ते सेम रासबेरी सारखा त्याचा कलर असतो, फक्त एवढंच की तुम्हाला इथं ऑब्झर्व होईल, रासबेरी तोडलं की असं ते ओपन होतं, हे अशी पूर्ण बेरी राहते. मग पुढचं जे आहे, ही जी लाईन आहे, म्हणजे ही जी आहे, ही पण ही आहे बायसन बेरीची, तशी एकदम काळी झाली. हा हा, ती तोडायची पण गरज नाहीये पिकल्यानंतर, लिटरली हातात येते, लिटरली. कसा एक्सपिरियन्स, कसे वाटते
लय छान.
सगळी? ही सांग बेरी
ही मला नाही आवडली,
का नाही आवडली?
कारण की लय कडू आहे आणि आंबट आणि कुठले कुठले तर काळे जास्त आहेत, पण तरी सुद्धा कडू आहेत.
मग तुझा शोधता नाही येत आहे. अस्मिता आणि ओमकार ढूंढते रह जाओगे, कुछ मिला अस्मिता?
Let me try.
मस्त चांगली आहे. अस्मिता सगळे जॅकपॉट लागतात आज या बेरीचे. अस्मिता एक्सपर्ट झाली. ओमकार कसं वाटतंय?
खातेवेळी ओके आहे.
खाऊन झालं की खरखर दे
कडू लागतं.
वन टाइम. चला बाबा.
छान आहे.
शेफ ये की खाये, ये ये असू दे, काय होत नाही.
मी बाबांना घेऊन येते.
कसं वाटतंय?
तरी चांगल्या आहेत त्या, एवढ्या जास्त नाही खराब. खराब लाल आहेत त्या. हा आ, नाम, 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 नाम.
नाम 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 नाम.
किक बसते ती बघ अस्मिताने दिलेली. हे जामून खाल्ल्यासारखी वाटते आता. लई पिकली असेल की जामून.
आंबट आहेत, गोड आहेत. हा, व्हेरी गुड.
हे जे आहे हे ब्राम्बल बेरी आहे आणि ह्यालाच ब्लॅकबेरी म्हणतात. तर ती अशी डार्क एकदम असते आणि आतापर्यंत जेवढी आम्ही ट्राय केली त्याच्यातली सगळ्यात जास्त चांगली आहे ती. तर जे मगाशी आपण टायबेरी म्हणतो होतो, ही जी टेस्ट असते ब्लॅकबेरी आणि रासबेरीच्या मधली अशी टेस्ट असते. हे पण सेम आहे, it's okay, कच्ची आहे ही, तर बऱ्यापैकी ही अशी दिसते. इतकी आंबट नाही आहे, चांगली आहे बाकीच्यांपेक्षा. पण जेव्हा ही पिकते, मी तर आतमध्ये ओंकार, ही बऱ्यापैकी आणि ह्याच्यापेक्षा पण डार्क कलर होतो आणि ह्याला असे गुलाबाच्या फुलासारखे काटे असतात. म्हणजे बेरीचे इथे बरेच प्रकार आहेत. तर हा आहे वॉल्डो बेरीज.
बघायला गेलं तर बऱ्यापैकी स्ट्रक्चर सेम आहे, फक्त एवढंच की काही त्या सिंगल एक एक लागतात आणि ह्या अशा घसमध्ये लागतात. तर ह्याच्यामध्ये पण पूर्ण ब्लॅक कलर इथे आहे ओंकार, कम्प्लीट ब्लॅक. आणि ह्याची जी साईज आहे ती बऱ्यापैकी राऊंड मिक्स आहे. हा, आणि हा जो आहे लेडी बग आहे. बऱ्यापैकी ऑस्ट्रेलियामध्ये भाज्यांवरती आणि फळांवरती ही बाई आढळतेच. ही जी आता आहे ही आपण ही घसामध्ये आहे आणि अशी घस आहे पण लांबडी आहे. आणि ही जी आहे हिचं नाव आहे चेस्टर. तर ही पण बऱ्यापैकी असे घस लागतात, पण हिचा जो शेप आहे तो राऊंड शेप आहे, म्हणजे त्याची लांब नाही होत. पण जर दिसायला बघितलं जी पिकल्यानंतर, आता ही जी आपण तोडली होती तर ही बऱ्यापैकी अशी ब्लॅकबेरी सारखी दिसते. मी टेस्ट करून बघते. चांगली आहे, थोडीशी आंबट आहे, चांगली आहे पण. तर ह्या फार्ममध्ये आम्ही फ्रूट सगळे पिकअप करत असताना एक पॉइंट पाहिला. तर हे जे दिसतंय समोर सगळं लव्हेंडर आहे आणि त्याच्यावरती <clears throat> बरीच फुलं आहेत. तर मधमाशा वगैरे येऊन बसतात. तर शेतीला पूरक असा बिझनेस, आपण लहान असताना पाहिलं होतं की झाडावर कुठेतरी मधाचं पोळं आहे वगैरे. तर ह्यांनी ह्या शेतीला पूरक असा बिझनेस म्हणून इथे हा लाकडी बॉक्स ठेवलाय. त्याच्या आतमध्ये त्या प्लेट्स आहेत मधाच्या पोळ्याच्या. तर ह्या जेवढ्या माशा गुंगत आहेत तिथे जाऊन बसतायत आणि मग ते त्यातून नंतर ते मध काढून घेतात. तर आणि मेन म्हणजे एंट्रीला त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की त्यांच्याकडे ऑर्गॅनिक मध सुद्धा विकायला आहे. तर म्हणजे कुठलंही ॲग्रो टुरिझम डेव्हलप करताना किती छोट्या छोट्या गोष्टींचा यांनी विचार केला. म्हणजे एकदा आत आलं की तुम्ही सगळ्या गोष्टी घेऊनच घरी जायचं. आता आपण सगळ्या बेरीज पाहिला, त्याच्यानंतरचं आहे रेड करंट. त्याचे दोन टाईप असतात, रेड ब्लॅक. तर हे जे आहे ते दोन्ही पण आहेत, जे आहे ते ब्लॅक आहेत. <clears throat> पहिले हे असं छोट्या शेपमध्ये होतं, नंतर रेड होतं आणि रेडचं ब्लॅक होतं. इथे खाली आहे रेड, हे पडलेलं हे रेड करंट, म्हणजे त्याचा कलर चेंज होतो तेव्हा ते ब्लॅक. तर ॲक्च्युली हे काय म्हणतात ते आपण करवंद खातो ना गावाकडे, तसं आहे, पण त्याच्यामध्ये हे नाही आहे. करवंदच आहेत ना, तसंच दिसते ते. त्याला बिया बिया असतात का खरं? करवंदात लय बिया असतात.
खाल्ल्यावर करंट लागतो.
हो बघ. करवंदासारख्या मोठ्या बिया नाही आहेत, पण छोटे आहेत.
केक बसते हे. तर माझ्या मागच्या बाजूला जे दिसतं ते त्याचं मेन एंट्री गेट आहे ह्या फार्मचं. आणि तिथून आतमध्ये आल्यानंतर <clears throat> आतमध्ये एंट्री केल्या केल्या ज्या बेसिक गरजा असतात, टॉयलेट किंवा डस्टबिन, कचरा इकडे तिकडे होऊ नये म्हणून ह्याची सोय आहे. आणि आता आम्ही जे काही आता कलेक्ट केलेले आहेत बेरीज, ते आता आम्ही त्याचं वजन करेन. तर ह्याच्या मागच्या बाजूला ते त्यांचं शॉप म्हणू शकतो तसं आहे. तर ते काय करतात, त्यांचे स्वतःचे जे प्रोडक्ट्स आहेत, हनी किंवा जाम बनवलेले किंवा अजून काही अजून ते तिथे आहेत ते विकायला, प्लस आईस्क्रीमसुद्धा आहे. आणि आपण जे आता काही घेतलेलं आहे, जे काही बेरीज वगैरे आहेत त्या खूप मिनिमम रेटनी विकल्या जातात ॲज पर मार्केट स्टँडर्डपेक्षा. कारण आम्ही जे नेहमी घेतो ब्लूबेरीज वगैरे, तो छोटासा 200 ग्रामचा वगैरे डब्बा असतो तो $5ला असतो आणि इथे पूर्ण 1 किलो जे आहे ते $9ला आहेत. तर आता ते आम्ही प्रोसेस करू सगळं बिलिंग वगैरे आणि त्याच्यानंतर आमचा लंच ब्रेक आहे. तर आज जेवायला काय आणलंय ते नक्कीच लवकरच बघू. जसं मी आधी सांगितलं की ह्यांचे होम ग्रोन काही प्रोडक्ट्स आहेत, तर आपण इथून सुरुवात करूयात. हे इथून हा जो सेक्शन आहे हा इटालियन प्रिझर्वचा सेक्शन आहे. त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स आहेत. जसं आपण लोणचं बनवतो तसंच हे वेगवेगळ्या टाईपचे लोणचे आहेत. तर सिम्पल हे जे आहे हे ग्रीन व्हेजिटेबल पिकल आहे. त्याच्यामध्ये ह्या व्हेजेस आहेत. हे वांग आहे, हे जुकिनी, टमाटर आणि कांदा आहे. तर बनवण्याची प्रोसेस सिम्पल आहे. रॉ पील करतात, त्याच्यामध्ये विनेगर टाकतात, ओलिव्ह ऑइल टाकतात आणि पॅक करून ठेवून देतात प्रिझर्वसाठी. तर ह्याच्यामध्ये असे बरेच आहेत. इथे हे वांग्याचं आहे, इथे कॅप्सिकम आहे, रोस्टेड केलेलं कॅप्सिकम आहे. खाली जो आहे आपण पाणीपुरीसाठी जे चिंचेची चटणी वापरतो तर तसं त्यांनी चिंच आणि टमाटरच्या सॉसची चटणी आहे. नंतर इथे जे आहे हे फक्त कांदा आहे. इथे जे आहे मिरचीचं लोणचं म्हणू शकतो आपण, ओलिव्ह ऑइल मधलं आहे. आणि हे बीटरूट आणि ऑनियन आहे. हे जे आहे हे ऑरेंज, सगळे ऑरेंजेस मिक्स आहेत. म्हणजे आपले जे मॅन्ड्रीन वगैरे असतं जेवढे काही आहेत ते सगळे मिक्स आहेत. याला मामलेट म्हणतात. आणि मग इकडे सगळे हे जाम सुरू होतात. हा मिक्स जाम आहे. हा आपण जे पाहिलं ते टायबेरी, इकडे स्ट्रॉबेरी आहे. नंतर हे चेस्टनट म्हणजे शिंगाडा जे आहे तर हे शिंगाड्याचं जाम आहे. आणि हे थोडंसं युनिक आहे, कारण मी शिंगाड्याचं आपले इंडियन सगळे आयटम पाहिले पण जाम नव्हतं तरी पाहिलं. नंतर ह्या साईडला पण हे सगळे जामचं सेक्शन आहे वेगवेगळे. इकडे रासबेरी आहे, इकडे ब्लॅकबेरी आहे, इकडे खाली अंजीर आहे.
नंतर हे जे आहे हे रेड करंट आहे. आणि हा जो सेक्शन आहे हा मला जास्त आवडला, कारण हे जे आहे हे विनेगर आहे, रासबेरी विनेगर सॉस. आणि हे जे आहे हा रासबेरी सॉस आहे. तर हे सलाड ड्रेसिंगमध्ये वगैरे वापरू शकतो किंवा आपल्याला घरी कुठल्या व्हेजिटेबल्स, बीटरूट वगैरे मॅरिनेट करायचं असेल तर हे चांगलं आहे. तर अशा प्रकारे हे सगळे प्रोडक्ट्स आहेत. आणि ह्याचे इकडे आईस्क्रीम, मफिन्स किंवा बनाना केक वगैरे ह्या साईडला त्यांचं काय म्हणू शकतो की कॅफे टाईपमध्ये बनवलं आहे. आणि इकडे सोरबेट जे आजकाल आपण बघतो की फ्रुट्सपासून बनवलेलं फळांचं, तर ते हे इकडे ठेवलेलं आहे. तर जाम वगैरे जे आहेत ते $9ला आहेत आणि नट्स आणि वगैरे त्याचे रेट दिलेले आहेत. तर बऱ्यापैकी बरेच चांगले चांगले त्यांचे प्रोडक्ट्स आहेत. शॉपची जी एंट्री आहे, हे शॉप आहे आणि समोरची जी एंट्री आहे तर ही मोठी झाडं आहेत, खाली पार्किंग आहे, त्याच्याच बाजूला लगेच <clears throat> असे बेंचेस टाकलेले आहेत. म्हणजे काही तुम्ही घरून आणलं किंवा टाइम असंच बसायचं असेल तर बसू शकता. तर आजचा बेत आहे आमचा मेथीचे पराठे, चपाती, खारे शेंगदाणे, काकडी, शेंगदाणे चटणी, खोबऱ्याची चटणी, घरी लावलेलं दही, आंब्याचं लोणचं आणि भात. तर या सगळे जेवायला. तर असा होता एकंदरीत आज आमचा फ्रूट पिकिंगचा अनुभव. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. नेहमीप्रमाणे व्हिडिओ पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत tata, bye and take care.